नांदेडच्या नायगाव तालुक्यातील बालाजीनगर नरसी येथे गेल्या 11 वर्षांपासून श्रावण मासानिमित्त अखंड चालत असलेल्या शिवपाठ या वर्षी शिवभक्त श्री शिवराज सिद्धप्पा पाटील बामणीकर यांच्या येथे चालत असलेल्या शिवपाठ सोहळा संपन्न झालाय. आरतीचे यजमान श्री शिवभक्त योगेश चौधरी आणि त्यांच्या पत्नी यांच्या वतीनं महारुद्र अभिषेक पूजा आरती करण्यात आली आणि रात्री शिवभजन करण्यात आले. यावेळी गायक राजू महाराज कुंचेली, शंकर महाराज डोणगाव, शिवाजी पाटील, खुशालराव तुपदाळे साहेब कुराडे, व्यंकटराव किनीकर, नागनाथ स्वामी, सुभाष पाटील मुक्के, शिवानंद डोमगाव, शिवभक्त परायण ज्ञानेश्वर बैसर, मृदुंग वादक निळकंठ शेटकर, मारुती कापसे, गंगाबाई स्वामी, हार्मोनियम वादक आणि भजन मनोहर वनशेटे, राजू वसमते, मारुती चौंडे, शुभम क्यादमपुरे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आरतीनंतर प्रसाद वाटप करण्यात आले आणि उपस्थित शिवभक्तांचे आभार वैजनाथ चौधरी यांनी मानले.
श्री गुरुदेव नमः. आज नरशी येथे सर्वधर्मीय श्रावण मासाच्या निमित्तानं शिवपाठ साजरे केलेले आहे. यावर्षीचे यजमान म्हणून श्री संजयजी बामणीकर यांच्या घरामध्ये, समस्त शिवराज बामणीकर यांच्या घरामध्ये संपूर्ण या नरशीतल्या सर्व वीरशैव लिंगायत समाजाचे आणि इतर धर्मीय सर्व लोकांनी एकत्रित शिवपाठ साजरे केलेले आहे. या ठिकाणी शिवपाठाच्या माध्यमातून धर्माचा जागृती आणि सर्व समाज हिंदू म्हणून एकत्रित येण्याकरिता आज या ठिकाणी सुंदर असे कार्यक्रम आयोजन केलेले आहे. त्या कार्यक्रमाची सांगताही आज होऊन अनेक लोकांनी आजचा प्रसादाचा देखील सर्वांनी लाभ घेणार आहे.
या माध्यमातून आपण एक संदेशही दिला होता की मुलींसाठी, त्या संदर्भात काय सांगाल?
आज कुटुंब व्यवस्थाचा विचार केला तर प्रत्येकांच्या कुटुंबामध्ये मुलं आणि मुलींच्या बाबतीमध्ये फार विचार करणं गरजेचं झालेले आहे. म्हणून मुलीवर संस्कार देणं फार गरजेचं आहे. म्हणून आज सर्व मायमाऊलीने आपल्या घरामध्ये मुलगी कॉलेजला जात असताना ते कुठं जाते, त्याचं मैत्रिणी कोण आहेत, ते दिवसभरामध्ये कुठं राहते, त्याचा पूर्णपणे जाणकारी ठेवणं त्या माईमाऊलींची फार गरजेचं आहे. आणि आज मुलीकडं आपण पाहिलं तर घरामध्ये मोबाईल एकच असतो. माईबापाला वाटतं की माझ्या मुलीकडे एकच नंबर आहे, परंतु खरं प्रत्येक माईने पाहिलं पाहिजे, आईने विचार केला पाहिजे, माझ्या मुलीकडे एक मोबाईल असून सिम किती आहे याचा देखील विचार करणं फार गरजेचं आहे. म्हणून आज या माध्यमातून सांगणं एवढंच आहे तर हिंदू संस्कृतीमधलं अनेक मुलीवर या ठिकाणी फार काही नको असं घडू लागलेले आहे. त्याकरिता आज कुटुंब व्यवस्थामध्ये प्रत्येक घराघरातला त्यांचा आईने, त्यांचा वडिलांनी घराघरामध्ये मुलीवर योग्य पद्धतीने संस्कार दिला तर न घडणाऱ्या गोष्टी अजिबात घडणाऱ्या नाही. म्हणून मुलीवरही सुद्धा संस्कार देणं फार गरजेचं आहे.
मुलीच्या बरोबर मुलावरही सुद्धा संस्कार देणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणून आज मुलांनाही सुद्धा, मुलगा 10 वर्ष 10वीला आहे, 12वीला आहे, तर मुलगा तो घरामध्ये एकदा गुटखा खाऊन आला तर आईने त्याचं थोबाडवर दिले तर नक्की त्या मुलगा बिघडणारा नाही. म्हणून मुलं आणि मुलीवर योग्य संस्कार देणं तो सुद्धा फार गरजेचा आहे.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, NTV news Marathi, Nanded.